नमस्कार, Indian Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे हरभऱ्याच्या पाल्याची भाजी किंवा यालाच हरभऱ्याचा घोळाना असे म्हणतात. तर ही भाजी मी जवळजवळ अर्धा किलो घेतलेली आहे, म्हणजे शेतातूनच खुडून आणलेली आहे. ताजी भाजी आहे. ह्या भाजीला धुवायची नाही, न धुताच करायची आहे. आता आपण भाजीसाठी वाटण वाटून घेऊया. हिरव्या मिरच्या, लसूण आणि मीठ एवढेच मी घेतलेले आहे. पहा, मिरची वाटून झालेली आहे. आता गॅस चालू करून घेऊ. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढई पण आता आपली गरम झालेली आहेच. कढईमध्ये आपण 3 ते 4 चमचे तेल घालायचे आणि तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी फोडणी घालायची आहे आणि हिरव्या मिरचीचे जे वाटण वाटून घेतले आहे ते याच्यामध्ये घालायचे आहे. हिरवी मिरची चांगली परतून घ्यायची आणि मग ही भाजी आपल्याला याच्यामध्ये शिजायला टाकायची. तर आता मिरची चांगली परतून घेऊया. हरभरा भाजी हे रब्बी हंगामातील पीक आहे. हिवाळ्यात ही भाजी आपणाला मिळते. या भाजीला फुले येण्या अगोदर खुडून कोवळ्या पानांची भाजी केली जाते आणि वाळवून ठेवली तर पातळ भाजी पण केली जाते. या भाजीत लोह भरपूर आहे. बाजारात भाजीला भाव 50 ते 60 रुपये पाव किलो असा असतो किंवा 20 रुपये वाटा. अशा रीतीने ही भाजी मिळते. ग्रामीण भागातून अनेक शेतकरी शहरामध्ये ही भाजी विकतात. ही भाजी आंबट आणि तुरट असते. मी ही भाजी धुवून घेतली नाही. माझी आई नेहमी म्हणायची, भाजी धुवून जर घेतली तर भाजीची चव जाते. ताजी ताजी भाजी खुडून आणायची आणि लगेच करायची, खूप छान होते आणि चवही लागते. बाजरी किंवा ज्वारीची भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते. भाजी न धुताच आपण कोरडी अशी शिजायला टाकलेली आहे, त्याच्यामुळे थोडासा पाण्याचा शिंतोडा टाकलेला आहे आणि थोडेसे मीठही टाकलेले आहे आणि छोटी लिंबाची फोड अशी त्याच्यामध्ये पिळून टाकलेली आहे. आंबट, तुरट आणि तिखट अशी ही भाजी खूप छान लागते. तर ही हरभऱ्याच्या पानांची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.